श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 308. वसिष्ठ पुढे म्हणाले, राघवा, मिथ्या जगताचा हा जो मोहरूप पसारा निर्माण झाला आहे आणि स्थैर्य पावला आहे तो मनस्संकल्पामुळेच होय. सर्व जगतक्रिया संकल्पापासून उत्पन्न होतात आणि नियतीचे पालन करणारे देवही अखेरीस संकल्पामुळेच लय पावतात. अशा रीतीने सर्गांचा विस्तार होतो. देव आणि असुर हे आपापल्या उत्कर्षासाठी प्रजांमध्ये धर्म अधर्मांची अभिवृद्धी करण्याकरिता सात्विक, राजस आणि तामस वृत्ती प्रबल करतात. त्यामुळे वध, बंध, जन्म, जरा या क्लेशांना ऊत येऊन सर्व सृष्टी पीडित होऊ लागते. उत्तम असा मोक्ष देखील एक बंधच होऊन बसतो. ही शोचनीय स्थिती पाहून ब्रह्मदेव खिन्न होऊन विचार करतो की माझ्या मनस्पंदामुळे व्यष्टीजीवांचे चित्त उद्भवले. त्यांच्या उपभोगाकरिता ही विस्तीर्ण सृष्टी उत्पन्न झाली. माझ्या मनस्संकल्पामुळे हे सारे झाले असले तरी माझ्या या संकल्प जालाने केवढा अनर्थ झाला आहे. आता हा संकल्प पुरे करावा आणि यापासून परावृत्त होऊन शांत स्थितीमध्ये राहावे हेच उत्तम होय. असा विचार करून ब्रह्मदेव आपल्या संकल्पाचा त्याग करून परब्रह्माचे स्मरण करीत आत्मस्वरूपात निश्चल राहतो. दीर्घकालाने ध्यान सुटताच सुखदुःख, आशा, राग, द्वेष, भय यांनी भरलेल्या संसारासंबंधी तो विचार करू लागतो. जगातील प्राण्यांची करुणास्पद स्थिती अवलोकन केल्यावर त्याला त्यांची दया येते आणि त्यांचा उत्कर्ष व्हावा म्हणून तो गंभीर अर्थाने भरलेली विविध शास्त्रे निर्माण करतो. शास्त्र मर्यादा घालून दिल्यावर तो पुन्हा आत्मस्वरूपात निमग्न होतो. संकल्परहित असलेला ब्रह्मदेव अशा रीतीने लोकानुग्रहाकरिता लोकांप्रमाणे व्यवहार करीत असतो. परंतु समाधिकाली समता, संहारकाली त्याच समतेचा त्याग, स्थितिकाली नानात्व, समाधी व्युत्थानकाली व्यवहाराची जाणीव, पद्मकोशात सुस्थिती आणि अन्यत्र स्थितिभंग अशी वैषम्ये ब्रह्मदेवाला स्पर्श करीत नाहीत. या सर्व भावांमध्ये आणि वृत्तींमध्ये तो नेहमी ममत्व धारण करतो, समत्व धारण करतो आणि नित्यमुक्त असतो.
रामा, ही जी सर्वोत्कृष्ट, शुद्ध व सात्विकी ब्रह्मस्थिती मी तुला सांगितली, त्या स्थितीप्रत देव देखील पोहोचतात. एकंदर सृष्टीचे तीन वर्ग कल्पित केलेले आहेत. पहिली आहे विधिसृष्टी. यातील प्रजापतींसारखी मानस प्रजा संकल्पाने सिद्ध दशेप्रत जाऊन पोहोचत असून योगेश्वर्य संपन्न असते. दुसरी आहे सात्विक देवसृष्टी. यातील देव, गंधर्व या जरी मैथुन सृष्टी आहेत तरी त्यातील देवांना त्यांच्या सात्विकतेमुळे एकदाच उपदेश केल्याने ज्ञानैश्वर्य प्राप्त होते. तिसरी आहे रजस्तमो गुणयुक्त मानवसृष्टी. यातील मानवांना महत् प्रयासाने ज्ञानैश्वर्य संपन्न व्हावे लागते. विधिसृष्टी ही ब्रह्मरूपच असते. प्रजापतीची उत्पत्ती झाल्यावर देव सृष्टीचा संकल्प चंद्रकिरणांच्या रूपाने आकाश, वायू यांचा आश्रय करून औषधी, पल्लव यात प्रवेश करतो. नंतर सोम, आज्य, पयू या हवीर द्रव्यांच्या रूपाने तो संकल्प अग्नित हवन केला जाऊन सूर्यमंडलामध्ये स्थित असलेल्या प्रजापतींना पोहोचतो. त्यांनी संकल्पाचा स्वीकार केल्यावर त्याचे रेत बनते आणि मैथुनद्वारा इंद्रादी देव आणि कुबेरादी यक्ष यांची उत्पत्ती होते. त्यांच्यावर प्रजापतींचा अनुग्रह असतो. देव देवसृष्टीमधील सर्व जीव एकदम मुक्त होतात असे नाही. जे वैराग्य संपन्न असतात त्यांना सत्वर मुक्ती प्राप्त होते. जे भोगलंपट असतात त्यांना पुन्हा पुन्हा संसारात पडावे लागते. ज्यांना जशी संगती लाभते तशी त्यांना गती मिळते. मानवांना मात्र सत्संग, सत्शास्त्र श्रवण आणि इंद्रिये व मन यांच्यावर नियमन असे दृढ प्रयत्न करीत राहावे लागते. याप्रमाणे विविध उपासना, यज्ञयागादी शुभकर्मे, निषिद्ध कर्मरूपी संकटे, क्रोधलोभादी व्यवहार यांनी भरलेली ही सृष्टी सर्गोन्मुख झालेल्या ब्रह्माच्या ठिकाणी पूर्वोक्त संकल्पक्रमाने आविर्भूत झालेली आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.